Sangava right to express, लोकहिताची लाख मोलाची आपली बातमी सांगावावर पाहत असताना Sangava एक लाख सबस्क्रायबरचा बनवणं हे आपलं ध्येय आहे. आपल्या हक्काच्या चॅनेलचं ध्येय पूर्ण करण्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा Sangava, पाहत रहा Sangava.
ऍक्च्युली मी रोडवरून जात होतो, थोडस पाऊ पाऊस पडल्यामुळे ना माती वगैरे त्या ठिकाणी साठलेली होती, तर त्या मातीमुळे मी पडलोय.
तुझ्यासोबत कोण कोण होता?
माझ्यासोबत अ, मी आणि माझा एक मित्र होता, आम्ही दोघ जण चाललो होतो, घरी चाललो होतो कामावरून. त्या टायमिंगला हा अपघात झालेला आहे थोडासा.
तुझ्यासोबत जो मित्र होता त्याला लागलंय का?
हो, त्याला पण लागलेलं आहे, तो पण ट्रीटमेंटसाठी आलेला आहे या ठिकाणी.
ट्रीटमेंट चालू आहे त्याच्यावर?
हो, त्याच्यावर पण ट्रीटमेंट चालू आहे. तुम्ही बघू शकता लागलेलं वगैरे,
त्याची पॅन्ट पण फाटलेली आहे, पायाला पण लागलेले आहे.
पायाला वगैरे लागलेलं आहे, तिथे पॅन्ट वगैरे फाटलेली आहे पूर्ण. हे म्हणजे घरी जाऊन थोडं क्लीन करून आले.
Thergaon हॉस्पिटल समोरचा जो रस्ता आहे तापकीर चौकातून थेरगावमध्ये जाणारा तो doctor Babasaheb Ambedkar road, Thergaon hospital आणि गावडे सभागृहाच्या पुढं त्या बाजूला जे मैदान आहे त्या मैदानामध्ये माती टाकायला आणणारे ज्या ट्रक आहे ट्रक ट्रक भरून येतात आणि माती रस्त्यावर सांडते. रस्त्यावर सांडल्यामुळं आता थोडा पाऊस झाला आहे तर अक्षरशः सकाळपासून या रस्त्यावरती अनेक गाड्या स्लिप होऊन पडलेल्या आहेत, दुचाकी स्लिप झालेल्या आहेत, पडलेल्या आहेत, अनेक लोकांना दुखापत झालेली आहे. या रस्त्यावरती पूर्णपणे माती सांडलेली आहे, मातीचे थोडे थोडे छोटे छोटे ढीग होऊन रस्ता पूर्णपणे खराब झाला आहे. या रस्त्यावरून मोठमोठ्या ट्रक्स, हायवा फुल ओव्हरलोड होऊन माती या रस्त्यावरून घेऊन जातात आणि माती पूर्णपणे रस्त्यावर सांडलेली आहे. दुचाकीवाल्यांना प्रचंड धोका निर्माण झालेला आहे. चारचाकीवाले देखील या ठिकाणी घसरत आहेत, एकमेकाच्या गाड्याला धक्का लागून अपघात होण्याची या ठिकाणी दाट शक्यता आहे. अपघात ऑलरेडी सकाळपासून आतापर्यंत खूप झालेले आहेत. ही जी अवैध वाहतूक आहे किंवा वैध वाहतूक आहे याची तपासणी कोण करणार? हा जो काही आता अपघात झालेला आहे, आता आपण बघतो की या ठिकाणी दुचाकीस्वार पडला होता, त्याला चौघांनी उचललेला आहे, बाजूला आणलेला आहे. ही जी दुखापत झाली ही लोकांच्या जीविताला जो काही हानी या ठिकाणी या रस्त्यावर पोहोचली जाते, याला जबाबदार कोण असा प्रश्नचिन्ह उपस्थित झालेला आहे.
आता हे कसे खड्डे पडलेत बघा, हे माती सांडून रस्त्यावर कसा धोका निर्माण झालाय, स्लिपरी झालाय हा रस्ता पूर्णपणे. आपण बघतोय या ठिकाणी रस्ता किती खराब झालेला आहे, याच्यावर माती सांडून रस्त्याचा इजुनास होऊन झालेला आहे. कसा बघा एकदम भयंकर, यावरून गाड्या स्लिप होत आहेत, चिखल झालेला आहे आणि मातीची सगळी स्लिपरी वातावरण या ठिकाणी झालेलं आहे.
या रस्त्यावरून गाड्या घसरून पडताना पाहणारे जे स्थानिक नागरिक आहेत त्यांनाच नेमकं विचारूयात की सकाळपासून आतापर्यंत किती गाड्या घसरून पडलेल्या आहेत किंवा हा रस्ता जो निसरडा झालेला आहे याची कारणं काय आहेत ते.
नेमकं काय परिस्थिती आहे रस्त्यावरती? सकाळपासून किती अपघात झाले? काय
या रस्त्यावरती सकाळपासून तीन ते चार अपघात झालेले आहेत आणि तुम्ही रस्त्यावरती पाहू शकता की माती पडून त्या ठिकाणी छोटे छोटे गतिरोधक निर्माण झालेले आहेत आणि ते गतिरोधक वाहतुकीला अडथळा ठरत आहे. त्यानंतर पाऊस पडल्यानंतर माती ओलसर होऊन त्या ठिकाणी वाहतुकीत अडथळा निर्माण होतोय आणि अनेक अपघात होत आहेत. माझ्यासमोर सकाळपासून तीन ते चार अपघात झालेले आहेत.
महानगर प्रभाग क्षेत्रीय कार्यालयाच्या माध्यमातून, आरोग्य विभाग व पर्यावरण विभागाच्या माध्यमातून दंडात्मक कारवाई करण्यात आलेली आहे. परंतु तरी देखील ते मुजोर वाहतूक करणारे थांबत नाहीयेत. ते सकाळपासून त्यांची मुरमाची वाहतूक करत आहेत आणि त्या ठिकाणी साठा करत आहेत. वाहतूक करत असताना त्या डंपरमधून माती पडून हे छोटे छोटे गतिरोधक निर्माण होत आहेत व वाहतुकीचा अडथळा निर्माण करत आहेत. त्यासोबतच अनेक अपघातांना देखील निमंत्रण देत आहेत. या ठिकाणी Thergaon मध्ये जे हनुमान शनी मंदिर आहे त्याच्या समोर जे मोकळं पटांगण आहे त्या ठिकाणी त्या मातीचा साठा केला जात आहे.
आता उद्या मोठा अपघात झाला तर याला जबाबदार कोण असेल असं काय वाटतंय?
उद्या जर या ठिकाणी मोठा अपघात झाला तर याला सर्वस्व ते जे वाहतूक करत आहेत ते जबाबदार असेल व जे मातीचा साठा करत आहेत ते जबाबदार असतील. प्रशासनाने त्यांच्यावरती वारंवार दंडात्मक कारवाई केलेली आहे, परंतु त्या दंडात्मक कारवाईला जुगारून ते पुन्हा वाहतूक तशी त्यांच्या ठेवत आहेत. त्यांना भीती, मला वाटतं की त्यांना भीती राहिलेली नाही.
असं वाटतंय का प्रशासनाने आधीच जर या वाहतुकीवर आळा आळा घातला असता तर आता पाऊस पडून जे काय स्लिपरी वातावरण झाले ते झालं नसतं?
हो, झालं नसतं, मला तसं वाटत आहे.
आपण Pimpri Chinchwad महानगरपालिकेच्या Thergaon हॉस्पिटलमध्ये आहोत. Thergaon हॉस्पिटल समोरचा जो रस्ता आहे त्या रस्त्यावरून तापकीर चौकापासून ते Thergaon फाट्यापर्यंत हा रस्ता पूर्णपणे स्लिपरी झालेला आहे. त्या ठिकाणी मोठमोठे टँकर जे डंपर आहेत ते माती भरून येतात आणि माती त्या रस्त्यावर पडल्यामुळं दुचाकी वाहनं अक्षरशः ब्रेक थोडा जरी मारला तरी घसरून पडतात. आतापर्यंत सकाळपासून दहा लोक पडलेले आहेत. आपण पाहिलं Thergaon हॉस्पिटललाही पडलेले लोक येत आहेत. हा जो रस्ता आहे या रस्त्यावरती माती सांडून पाऊस पडल्यामुळे स्लिपरी झालेला आहे. हे अनधिकृत वाहतूक होती का या संबंधी संबंधित प्रशासनानं याची चौकशी करून दखल घेतली पाहिजे. शिवाय
शिवाय रस्त्याच्या दुतर्फा अनधिकृत पार्किंग आहे. बस, ट्रक आणि इतर वाहनं अनधिकृतपणे या रस्त्यावरतीच पार्किंग केली जातात, त्याच्यामुळं अरुंद रस्ता झालेला आहे.
आणि त्या अरुंद रस्त्यामधूनच प्रवाशांना पुढे मार्गक्रमण करावं लागतं आणि स्लिपरी रस्ता झाल्यामुळे असे आतापर्यंत या हॉस्पिटलमध्ये अनेक पेशंट आलेत पडलेले. आपण पाहतोय की हा मुलगा घसरून पडलेला आहे, याला लागलेला आहे, त्याच्या हाताला लागलेलं आहे. बघा, हे तुम्ही बघू शकता, कॅमेरा पुढे घ्या, हाताला लागलेलं आहे, पॅन्ट फाटलेले आहे. अजून आतमध्ये एक पेशंट आहे, त्याच्या पूर्ण तोंडाला लागलेलं आहे. आत पेशंट असल्यामुळे आपण आतमध्ये जाऊ शकत नाही, पण जे बाहेर आता पेशंट ट्रीटमेंटसाठी आलेले आहेत, जे रस्त्यावर पडलेले आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करू.
ऍक्च्युली त्या ठिकाणी अं, ते मातीचा सर जास्त आला होता आणि मी असं बाईक घेऊन माझी जात होतो. त्या ठिकाणी कारवाल्याने थोडंसं ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न केला, तर थोडंसं पुढे गेल्यानंतर त्या ठिकाणी माती होती जास्त, त्या मातीवरती थोडंसं हळू मी ब्रेक दाबल्यानंतर अचानकच पडलो मी.
अच्छा, सिंगल होता, डबल सीट होता, कसं होतं?
आम्ही दोघ जण होतो.
त्याला लागलंय का दुसऱ्याला?
हो, त्याला पण लागले, तो पण ट्रीटमेंटसाठी आलेले माझ्यासोबत.
माती म्हणजे पावसामुळे ते ओलं झालंय.
हो, ते पूर्णच ओले झालेले आहे.
रस्त्यावर माती कशाने पडली काय माहिती आहे का?
त्या ठिकाणी मी अं, माहिती करून घेतली आहे की त्या ठिकाणातून टँकर वगैरे जातात, त्याच्यामुळे ते त्याच्या त्या टँकर मधून माती वगैरे पडली असेल किंवा ते अं, ते मोठ्या मोठ्या गाड्या जातात, त्यांच्यामधून ते माती वगैरे पडून त्या ठिकाणी सर भरलेला आहे मातीचा.
Pimpri Chinchwad महानगरपालिका संबंधित प्रशासन या ठिकाणी तहसीलदार असतील किंवा इतर प्रशासन, पोलीस प्रशासन असेल विशेषतः किंवा वाहतूक प्रशासन असेल, अनेक वेळा Sangava News वरती या रस्त्यावरच्या सुरुवातीला देखील बातम्या दिल्या होत्या. वारंवार Sangava News याचा फॉलोअप घेतोय. या तापकीर चौक ते Thergaon फाटा हा जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्ग आहे, या मार्गावरती दुतर्फा प्रचंड प्रमाणात वाहतूक असते. Thergaon हॉस्पिटलच्या समोर गावडे सभागृह आहे, त्याच्या समोर एक मैदान आहे. त्या मैदानामध्ये खाजगी डंपर येत आहेत प्रचंड ओव्हरलोड माती भरून आणि ती माती संपूर्ण रस्त्यावर सांडली जाते. याकडं प्रशासनाचं मात्र दुर्लक्ष आहे आणि या दुर्लक्षामुळेच आज जो थोडा पाऊस झालेला आहे त्या पावसामुळं पूर्ण निसरडा तो रस्ता झालेला आहे. पूर्ण जवळजवळ तीन किलोमीटरचा रस्ता हा निसरडा झालेला आहे आणि या निसरड्या रस्त्यावरून आतापर्यंत त्या रस्त्यावर सकाळपासून आता साधारणतः संध्याकाळपर्यंत दहा ते बारा लोक घसरून पडलेले आहेत. जवळजवळ Thergaon हॉस्पिटलमध्ये लोक ट्रीटमेंट घ्यायला येत आहेत आणि काही लोक पडल्यावर घरी जात आहेत. काही जणांनी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन देखील तक्रार देण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशा पद्धतीचं या ठिकाणी वातावरण निर्माण झालेलं आहे. यातून गंभीर दुखापत झाली किंवा गंभीर अपघात जाता झाला, यातून जर का गंभीर अपघात झाला आणि एखाद्याच्या जीविताला धोका निर्माण झाला, ऑलरेडी जीविताला धोका निर्माण झालेला आहे, यातून जर का अनुचित प्रकार घडला तर याला जबाबदार कोण? संबंधित अवैध वाहतूक करणाऱ्या व्यक्तींवरती, वाहतूक करणाऱ्या त्या डंपरवरती, संबंधित मालकावरती आणि जे वाहतूक माती घेऊन येतात त्यांच्यावरती कारवाई व्हावी. त्याचबरोबर संबंधित जे प्रशासक आहेत, प्रशासन आहे यांच्यावर देखील कारवाई व्हावी अशी सामान्य माणसांची मागणी आहे. कारण तुम्ही लोकांच्या जीवाशी खेळताय अशी सामान्य लोकांची भावना आहे. Sangava News साठी विनय सोनवणे, Thergaon, Pune. Sangava News नेटवर्क केवळ बातमी देऊन गप्प बसत नाही, तर त्या बातमीचा पाठपुरावा करून शासन आणि प्रशासनाकडून लोकांच्या अडीअडचणी सोडवणे या उद्देशाने कार्य करत आहे. Sangava न्यूजच्या प्रभावानं लोकांच्या समस्या सुटतात तेव्हा लोकसेवा घडली असं समजून आमच्या प्रयत्नांना यश आलं असं म्हणता येईल. यात लोकसहभाग महत्वाचा आहे. यासाठी Sangava मित्र म्हणून तुम्हीही यात सहभागी व्हा. तुमच्या भागातील समस्या, घडामोडी, कार्यक्रमांची माहिती आणि तुम्हाला काही सांगायचं असेल तर आपला Sangava जनतेचे नोकर असलेले शासकीय अधिकारी, कर्मचारी व जनसेवक असलेले लोकप्रतिनिधी यांच्या निदर्शनास आणून देण्याचा प्रयत्न करत राहू. Sangava मित्र म्हणून न्यूज व्हॅल्यू असलेली पुराव्यानिशी माहिती Sangava न्यूजच्या ब्याऐंशी त्रेसष्ट शून्य आठ तेहतीस एकोणतीस या व्हॉट्सअप क्रमांकावर पाठवा. Sangava मित्र म्हणून आजच या ग्रुपला जॉईन होण्यासाठी आपलं नाव आणि ठिकाण लिहून वरील क्रमांकावर हाय Sangava मित्र असं टाईप करून पाठवा. लोकहिताची लाख मोलाची आपली बातमी सांगावावर पाहत असताना Sangava एक लाख सबस्क्रायबरचा बनवणं हे आपलं ध्येय आहे. आपल्या हक्काच्या चॅनेलचं ध्येय पूर्ण करण्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा Sangava, पाहत रहा Sangava.